Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मोहम्मद मुस्तकीम हत्याप्रकरणी अल्पवयीन मारेकऱ्याच्या पालकास गुन्ह्यात समावेश करावा. नगर शहरामध्ये 24 जून रोजी सीताराम सारडा विद्यालयामध्ये एका विद्यार्थ्याने मोहम्मद मुस्तकीम शेख विद्यार्थ्याची हत्या केली होती. दहावीत असलेल्या विद्यार्थ्यावर हल्ला करण्यात आला, त्यात त्याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी अल्पवयीन मारेकरी यास त्याच्या पालकाने प्रोत्साहन दिले असल्याचे त्यांच्यावर त्याच्या फरार असलेल्या पालकांचा शोध घेऊन पोलिसांनी योग्य तपास करून त्यावर कारवाई करावी, अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे सर्जेपुरा कौलारू गोकुळवाडी परिसरातील नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे.
मी कौलारू कॅम्प महिला मंडळातून बोलते. हे जे काही मॅटर झाला आहे यात मुलाला न्याय मिळायला पाहिजे आणि ते लोक इथं राहिलेले नाही गेले पाहिजे. ते नेहमी चाकूसुऱ्या घेऊन येतात, दुसऱ्यांच्या जीविताला धोका आहे. म्हणून या सर्व या मुलाला, त्यांच्या घरच्यांना, त्यांच्या आईला, सगळ्यांना न्याय मिळायला पाहिजे आणि आमच्या जीविताचं संरक्षण झालं पाहिजे.
बच्चे की माँ बोल रही हूँ, मोहम्मद मुस्तकीम की बुआ बोल रही हूँ, उसको इंसाफ चाहिए. ये जब भी झगड़े करते, चोरी चक्कू सब लाते और हमारे को एक एक को बोलते, तुम्हारे को सब लोगों को खलास करने वाले अभी हम. उसका वसीम हामिद शेख इन कभी भी आता, हमारे को घर में से निकाल के भी मारता ना भी बोलता कि तुम्हारे बच्चे की बारी हो गई, अभी सबको ये करने वाले हम, हमारे को न्याय मांगता.
नगर शहरामध्ये एक निंदनीय अशी घटना घडली. मुस्तकीम या लेकराचा धारदार शस्त्राने खून केला गेला. ज्या मुलाने त्याचा खून केला, खरं पाहता तो आरोपी नसून त्याचे घरचे त्या ठिकाणी आरोपी आहेत. कारण त्या एवढीशा लहान लेकराकडं धारदार शस्त्र आलं कुठून? त्याच्या पालकांनीच ते शस्त्र देऊन सदर हत्या करण्यास प्रवृत्त केलं. त्या हत्येचा कट असला. एवढ्यावर ते थांबले नाही. ज्या ठिकाणी हत्या झाली, सीताराम सारडा विद्यालयामध्ये जाऊन ज्या चाकूने, ज्या शस्त्राने हत्या झाली, त्या हत्येचा पुरावा असणारं ते शस्त्रसुद्धा नष्ट करण्याचा त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. आम्ही आज सर्जेपुरा कॅम्प कौलारू गोकुळवाडी या भागातील सर्वच नागरिक SP साहेब यांना निवेदन दिलं आणि सांगितलं, जर याच्यामध्ये त्यांचे घरचे जर आरोपी केले नाही, तर आम्ही येत्या काळामध्ये त्यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत. जय भीम.
दिनांक 25/6/2025 रोजी मुस्तकीम तन्वीर शेख या अल्पवय विद्यार्थीचा सीताराम सारडा शाळेमध्ये दुर्दैवी त्याच्यावरती हल्ला झाला आणि त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला.
या सर्व घटनाची पार्श्वभूमी खऱ्या अर्थाने आपण बघितली, जे मारणारं जे आरोपी आहे ते पण अल्पवयीन आहे, परंतु आज या ठिकाणी समस्त त्या भागातले राहणारे नागरिक आज जिल्हा अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांची या ठिकाणी भेट घेण्यात आली आणि सविस्तर हे प्रकरण काय त्यांच्या निदर्शनात आणून दिलं. खऱ्या अर्थाने आपण बघू शकतो की काही धक्कादायक खुलासे यामध्ये झालेले आहे. जेव्हा हे मुलांनी जेव्हा मुस्तकीम याच्यावरती हल्ला केला, हल्ला केल्याच्या अगोदर हे मारणारे जे आरोपी आहे आणि त्याचा बाप, त्याचा वडील वसीम टिक्का, त्याच्यावरती 4 वेळा या लोकांनी NC प्रमाणे त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. एखाद्या व्यक्तीवरती जेव्हा 4-4 वेळा NC प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच्यानंतर एवढी मोठी घटना त्या ठिकाणी घडते, तर याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे हे पोलीस प्रशासनाने तपासलं पाहिजे. त्याचं जे वडील आहे त्या ठिकाणी जेव्हा ही घटना घडली, ही घटना घडल्यानंतर सीताराम सारडा शाळेच्या आवारामध्ये त्या ठिकाणी कोण आला, कोण कोणाला भेटला, बाहेरचे सर्व CCTV footage त्या रस्त्यावरचे आपण तपासले पाहिजे. 4 वेळा यांच्यावरती NC प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे, त्याच्या मागचं कारण काय होतं हे खऱ्या अर्थाने प्रशासनाने तपासलं पाहिजे. जेव्हा यांनी हल्ला केला, हल्ला केल्यानंतर याचा जे वडील आहे, वडील तिथून पसार झाला, फरार झाला. त्यांनी कोणाकोणाला संपर्क केला त्याची कॉल डिटेल आपण त्या ठिकाणी काढावी आणि सध्या तो कोणाचा आश्रय घेतोय, कोणाच्या छत्र छायामध्ये त्या ठिकाणी आश्रय घेतोय ते खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासनाने तपासलं पाहिजे. आणि आपण बघू शकतो हल्ला करणारा मुलगा जरी अल्पवयीन असला तर त्याचा फायदा त्याचा जे वडील आहे ते घेणारच आहे. म्हणून त्याच्या वडिलाला पण याच्यामध्ये पुरवणी जबाब म्हणजे त्याच्या आईला जेव्हा या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला तर या घटनेचे त्याची आई त्या ठिकाणी पोहोचली होती, त्याच्या आईचा त्या ठिकाणी जबाब त्या ठिकाणी घेण्यात आला नाही. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की संबंधित त्या ठिकाणी जेव्हा त्याची आई उपस्थित होती तर त्यांचा पण पुरवणी जबाब म्हणून त्या ठिकाणी जबाब नोंदवला पाहिजे. आणि याच्यामध्ये या पोराचा जे वडील आहे वसीम टिक्का याच्यावरती सखोल चौकशी त्यामध्ये झाली पाहिजे आणि याला कडक शासन या ठिकाणी झाला पाहिजे, हे आमची जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांकडे मागणी आहे.
Zero News, it's news impact.